वाटतं की काँग्रेसचं मनमोहन सिंगाच्या सरकारनं हे का नाही वाटली गॅस? यांनी सगळ्या देशात गॅस वाटले. त्यावेळी गॅसच्या किमती साडेतीनशे, चारशे, साडेचारशे रुपये होत्या. आणि त्यानंतर ज्यावेळी सगळ्यांच्या घरात गॅस सुलभाताई गेले त्यावेळी साहेबांनी गॅसच्या किमती बाराशे रुपयापर्यंत नेऊन ठेवल्या. बाराशे रुपयापर्यंत गॅसच्या किमती मागल्या. जरा लोक अंगावर आली म्हणून दोनशे रुपयाची काहीतरी आता मध्ये सवलत दिली. व्यापारी प्रवृत्तीचा माणूस ज्यावेळी देशाचा प्रमुख होतो त्यावेळी असले लोकांना फसवण्याचे उद्योग. बाटाची चप्पल, पूर्वी बाटाच्या दुकानात नव्याण्णव रुपयाला चप्पल असायची. आम्हाला लहानपणी शाळेतनं आम्ही दुकानात आमच्या आईबरोबर गेल्यावर बाटाची किंमत नव्याण्णव होती. आमची आई म्हणायची नाही नाही ही घे स्वस्त आहे, का तर ती नव्याण्णव रुपयाची आहे. दुसरी चप्पल एकशे वीस रुपयाची आहे तर ती नव्याण्णव रुपयाची घ्यायला व्हायची. का? लगेच वाटतं स्वस्त आहे. तसं डिझेल आता शंभराच्या वर जाईना झालं. लय हुरळून जाऊ नका, अठ्ठ्याण्णव रुपये वगैरे बाटासारखंच आहे. इलेक्शन झाली की डिझेल एकशे दहाला, पेट्रोल एकशे सत्तर, एकशे वीसला आणि जीएसटी अठरा टक्क्याचा एकवीस टक्क्यावर नेण्याचं काम या देशात हे भारतीय जनता पक्षवाले करतील, कारण यांनी कर्जच एवढं मोठं वाढवून ठेवलेलं आहे. आणि म्हणून गरिबांना जीएसटी मधून मुक्ती कशी देता येईल, आम्ही उद्या सकाळी राष्ट्रवादीचा देखील जाहीरनामा प्रकाशित करतोय पवार साहेबांच्या उपस्थितीत. तुम्ही आमचा जाहीरनामा बघा. गॅसच्या किमती पन्नास पेट्रोल आणि डिझेल हे सगळं वाढत चाललंय, ते कसं कमी येईल, महागाईतून देशातल्या सामान्य जनतेला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वाचवता कसं येईल, या जीएसटीच्या विळख्यातनं भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सोडवून विचार आम्ही त्यात केलेला आहे, जो उद्या आपल्या सगळ्यांना कळेल. माझी आपणाला कळकळीची विनंती आहे, आपण डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा एक उमदा नेता मागच्या वेळी संसदेत पाठवला. या उमद्या नेत्याने पाच वर्षात काय कामगिरी केली आहे तुम्हाला त्यांची भाषणं ऐकून कळलं असेल. राम जन्मभूमीला रामाचं मंदिर झाल्यानंतर यांनी लोकसभेत केलेल्या भाषणात प्रत्येक पायरीवर मोदींच्या भारतीय जनता पक्षाच्या चुकांचा त्यांना कसा साक्षात्कार झाला याच्यावर त्यांचं एक भाषण आहे. ऐकलं का तुम्ही कधी? त्यामुळं कमी वेळ मिळायचा त्यांना, तरी देखील उत्तम भाषण करायचे. पण अमोल कोल्हे साहेब, तुम्हाला चार खासदार आपले होते त्यावेळी कमी वेळ मिळायचा, पण आता चाराचे आठ होतील आणि तुम्हाला जास्त वेळ भाषण करता येईल. पण यंदा विरोधी पक्षात बसायची पाळी येणार नाही, सत्तेच्या बाजूने उभा राहायची संधी तुम्हाला मिळते.
देशातलं वातावरणच बदललेलं आहे. संपूर्ण देश यांच्या विरोधात. या भारत देशामधल्या कानाकोपऱ्यात माणसं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला अडवतात आणि म्हणतात, काय केलं तुम्ही? आम्हाला आमच्या आयुष्यात खड्डा पाडण्याचं काम तुम्ही केलं, तुम्ही का केलं? याला उत्तर देता येत. महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असं करतात. खरं म्हणजे आपल्या सर्वांना संसद रत्न विषयी काही लोकांना कावीळ झालेली. ते पूर्वी खास अध्यक्ष राष्ट्रपती होते आपले अब्दुल कलाम साहेब, ते मद्रासचे. तिथल्या एका चांगल्या कंपनीला सांगितलं, तुम्ही याचे संसद रत्न पुरस्कार निवडा, पण निवडताना निवडणारी कमिटी कोणाची, तर संसदीय कार्यमंत्री त्या कमिटीचा अध्यक्ष होतो आणि संसदेतलीच लोक हे निर्णय करतात. या कंपनीचा मागं बॅनर असतो. अमोल कोल्हेंना पाच वर्षात तीन वेळा संसद रत्न मिळाला. आमच्या सुप्रियाताईंना दहा वेळा दहा वर्षात महासंसद रत्न मिळाला. ज्यांनी कधी तोंडच उघडलं नाही त्यांना संसद रत्न मिळण्याचा प्रश्नच नाही. आणि म्हणून या रत्नाला तुम्ही सांभाळा, पाठिंबा द्या. काही लोक येऊन तुम्हाला सांगतील की आता ही परत मी काही निवडणुकीला उभा राहत नाही, शेवटची संधी आहे. त्यांची शेवटची संधी मागच्या वेळी झालेली आहे. आता आमचा हा नवा चेहरा आहे. एक संधी दिली, एवढी चांगली कामगिरी केली, अजून एक संधी द्या. तुम्हाला या मतदारसंघात ज्या योजना त्यांनी आणल्या त्या पूर्ण करून दाखवतील आणि इथले रस्ते, इथल्या नागरी सुविधा, नागरी व्यवस्था या संसदेत चांगलं काम करून ते या ठिकाणी आपल्याला मिळवून देतील, एवढंच मी आपल्याला सांगतो.